गुजरातच्या भाजप आमदाराचं नवी मुंबईत कार्यालय. भाजप आमदाराच्या कार्यालयाबाहेर गुजराती भाषेतली पाटी. मनसैनिकांना पाटी खटकली आणि अखेर ही पाटी बदलावी लागली. पण गुजराती प्रेमी आमदारानं पुन्हा गुजरातीत पाटी लावली आणि विषय तापला. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून मराठी विरुद्ध अमराठी असा संघर्ष पाहायला मिळतोय. रस्त्यांवर आणि वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये, आस्थापनांमध्ये हा वाद झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र अजूनही अशा घटना थांबण्याचं नाव घेत नाहीये. आणि यंदाचं कारण आहे भाजप आमदार Virendrasinh Jadeja. नवी मुंबईतील सीवूड सेक्टर 42 मधील ही घटना. गुजरातमध्ये आमदार असलेल्या Virendrasinh Jadeja यांनी नवी मुंबईत जनसंपर्क कार्यालय उघडलं. या कार्यालयाबाहेर जडेजा यांच्या नावाची आणि भाजपची पाटी गुजराती भाषेत लावलेली होती. ही पाटी गेल्या काही दिवसात चर्चेचा विषय बनली होती. मनसेच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर मनसेच्या शिष्टमंडळानं या कार्यालयाला मराठीत पाटी लावण्यासाठी पत्र पाठवलं. या पत्रानंतर आमदारानं पाटी बदलली खरी, पण दुसऱ्या दिवशी परत एकदा गुजराती पाटी लावली. हा खोडसाळपणा मनसेच्या निदर्शनास आला. आक्रमक मनसैनिकांनी थेट NRI police station गाठलं आणि या भाजप आमदारावर कारवाईची मागणी केली. हे सगळं भाजप आमदाराच्या लक्षात आल्यानंतर आमदारानं पुन्हा एकदा गुजराती भाषेतली पाटी बदलली आणि मराठीमध्ये पाटी लावली. मात्र त्यानंतर मनसेनं आक्रमक होत ही भाजप आमदाराची मगरुरी असल्याचं म्हटलंय. मनसैनिकांनी यावर काय म्हटलंय ऐकूयात.
आपण बघितलं की हा जो आमदार आहे, गुजरातचा आमदार, त्यांनी सीवूडमध्ये जे ऑफिस थाटले Virendrasinh Jadeja, त्याच्या अंगात मस्ती असलेली दिसते. गुजराती पाटी होती 3 दिवसापूर्वी, मनसेने सांगितल्यानंतर त्यांनी ती पाटी परत मराठी केली आणि नंतर परत 2 दिवसानंतर त्यांनी पाटी गुजराती केली. तो त्याची मगरुरी दाखवत होता, मराठी माणसाला चेतावणी देत होता. त्याची इच्छा होती की इथं भाषिक तेढ निर्माण व्हावी, नवी मुंबईमध्ये वाद व्हावी, अशी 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 त्याची इच्छा होती. आम्ही आज मनसे शिष्टमंडळ सर्व पक्षांना घेऊन, शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, इतर पक्षांना घेऊन आम्ही आज पोलिसांना भेटलो. पोलिसांना विनंती केली की ह्याच्यावरती गुन्हा दाखल करा, ह्याच्यावरती आणि ह्याच्यावरती अशी कारवाई करा की परत असा माज ह्याचा दिसला नाही पाहिजे. आज ह्यांनी आपण आल्यानंतर मनसेच्या दणक्यानंतर पोलिसांच्या समोर त्यांनी तो बोर्ड काढलेला आहे, गुजराती बोर्ड. त्यांनी नंतर पण त्यांनी मराठी गुजराती बोर्ड बसवायचा प्रयत्न करत होता, मनसेने तोही प्रयत्न हाणून पाडलेला आहे आणि त्याला सांगितलेलं आहे की याच्या पुढे तुझा बोर्ड हा मराठीतच दिसला पाहिजे.
एकूणच या प्रकरणाची नवी मुंबईत सध्या चांगली चर्चा सुरू आहे. तुम्हाला या सगळ्या घटनांबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. अनिश बाबरसह सुधीर काकडे, ब्युरो रिपोर्ट, Lokmat.